वाले काय भाजप वाले काय तुमचं राज्य होत ना ओ, ही है हो तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी अध्यक्ष महोदय तुम्हाला पण दोन तीन प्लॉट देऊ आहे तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे ते ट्रस्टची आहे आपल्याला ते करता येणार नाही सरकार आहे आपण करता येत नाही नामर्दवाली बात नाही हो ना हो हा सीएम मैं मय मैं सीएम बनने कार्यकर्ता बहुत अच्छा और मैं इतना अच्छा कार्यकर्ता हूँ बिल्कुल मजबूत और शिंदे साहेब से मैं मैं सेम आहे सवाल आहे पण पण आहे त्याच्यात पण असं आहे का या जमिनीचं काय हे जमीन, जमीन गरीब आले अनिल भाऊ कधी देणार तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही वाले काय भाजप वाले काय तुमचं राज्य होत ना हो तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी बच विधेयक बच अध्यक्ष विधेयक मला वाटते मुदतवाढीच आहे हा मुदत वाढीच आहे विधेयक मुदतवाढीच आहे हे मुदत जे वाळून दिली सरकारनं यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय हे मुदतच वाळून दिलेली आहे तुम्हाला लक्षात नाही आलं असल इंग्रजांनी जमीन दिली यांना मग यांना जमीन हे गव्हर्नमेंटची जमीन आहे सरकारची जमीन आहे ते परत घ्यायला नको का हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावाने हे सगळे तपासा ठेवा एकदा मी सगळे कागदपत्र माझव आहे ए टू झेड आणि मग ह्या गोदरेज वळ जर तुम्ही नाही दिली तरी मी पंधरा ऑगस्टले त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत सगळे माझ्या मतदारसंघातले त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो लेआउट टाकून देतो चौतीस हजार एकरवर आणि त्यांना इथं घर देऊन देतो तुम्ही द्या नका देऊ आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार अध्यक्ष महोदय तुम्हाला पण दोन तीन प्लॉट देऊ दे त्याच्यातले